जय हिंद, जय महाराष्ट्र. सर आपल्या यूट्यूब फॅमिलीला, सर्व माझ्या नाथपंथी डवरी समाज बांधव यांना आदेश आदेश. तर भावांनो, आपलं जे चॅनलचं आहे ना, ते काय झालं, कॉपीराईट झाल्यामुळे आहे ना, आपल्या यूट्यूब चॅनलवाल्यांनी ना, तर माझी जी ID आहे ना, मध्ये बंद केली ती. त्याच्यामुळे मला व्हिडिओ काय सोडता येत नव्हते. म्हणजे स्ट्राईक म्हणतो ना आपण, तसं झालेलं आहे. ते ते ह्याच्यामुळे झालं का, म्हणजे आपण कुठले कुठले कॉपीराईट म्हणून व्हिडिओ घेतो ना, ते जॉईंट बिंट करतो ते, त्याच्यामुळे असं एक हे झालं ते, म्हणजे तशी गोष्ट घडली माझ्या संघात, म्हणून ते चॅनल आहे ना बंद झालं. त्याचा व्हिडिओ सोडवायला आपल्याला त्याच्यामध्ये अडचणी येत होती. तर आता सध्या तुम्ही म्हणसे ना, हे काय दाढी बिडी जास्ती वाढून ते ना असं तसं काय, माझ्या मागं थोडी जरा कामधंद्याची जरा धावपळ खूप चालू झालेली आहे, त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला पण टाईम भेटेना. तर आत्ता मी आलेलो आहे, सध्या कर्जतला आलेलो आहे पानं तोडण्यासाठी. तर हे बघा, मागच्या बाजूला माझी दोन्ही मामाची मुलं आहे आणि माझे वडील आलेत. बघा मागच्या साईडला हे माझे वडील चालल्यात पानं तोडायला. जसं पानं ह्याच्यामुळे एवढी लोकं आलो आहे काय, आता हनुमान जयंती आलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला कसं हार फुलं जास्त लागत म्हणजे पानं जरा जास्त लागत असते, त्याच्यामुळे एवढ्या लांब आलेलो आहे. तर चॅनल आपण तुम्हाला जास्त काय व्हिडिओच्या माध्यमामध्ये काही एवढं नाही बोलणार, बस मला हे दोन शब्द बोलायचे होते. तर आता आपले आपले व्हिडिओ इथंच थांबवतो. सर्वांना वापस एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र. तर भावांना असंच प्रेम देत राहावा, अशीच व्हिडिओ आपले बघत राहावा. आता मला एक माझं नवीन चॅनल पण मी चालू करणार आहे यूट्यूब IDवर. ते सध्या आता काय आलं, कवाही सांगता येत नाही, कवाही बंद पडू शकते. तर त्याच्यामुळे आपले मी दुसरी पण माझी लिंक पाठवेन तुम्हाला, तर मला त्या चॅनलवर पण नक्की फॉलो करा. तर आपले व्हिडिओ इथंच थांबवतो. सर्वांना एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.